नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पंधरा जून दोन हजार पंचवीसला आपलं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन चाळीसवी आपली महाराष्ट्र सेट परीक्षा झालेली आहे. या परीक्षेचा निकाल कधी लागणार याविषयी आपल्या सगळ्यांना क्युरिसिटी निर्माण झालेली आहे, कारण पहिल्या उत्तर तालिकेमध्ये अनेक विद्यार्थी मित्रांचे पर्टिक्युलर मार्किंग जे आहे ते कमी झालेले आपल्याला दिसून येतं आणि अनेक प्रश्न असे आहेत ज्यांना विद्यार्थी मित्रांनी चॅलेंज केलेले आहे. अशा वेळी सेकंड आपला आन्सर की आणि RESULT हे एकत्रितच येत असतं आणि अनेकदा मित्रांनो आपण बघितलेलं आहे की या पर्टिक्युलर सेकंड जेव्हा आन्सर की आणि RESULT जो असतो त्यामध्ये आपल्याला थोडा तरी प्रमाण मार्किंगचा जो आहे तो वाढलेला दिसून येतं. त्यामुळे RESULT कधी लागणार हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आज आपल्याला येताना दिसून येतं किंवा जुलैच्या एंडिंगपर्यंत लागेल असं आपल्याला पाहायला मिळत होतं, पण नक्कीच आपल्याला जुलैपर्यंत तरी RESULT जो आहे तो पाहायला मिळणार नाही. सो मित्रांनो, आपल्याला करायचं काय आहे बघा, M S set examination आपण दिलेली आहे. या परीक्षेमध्ये एक PAPER-1 असतो, एक पेपर टू असतो. अशा प्रकारे दोनही पेपर एकूण तीनशे गुणांचा असतो आणि तीनशे गुणांच्या पेपरमधून पर्टिक्युलर RESULT जो आहे ते कट ऑफ्सच्या बेसवर आपल्याला येताना दिसून येतं. सगळ्या सब्जेक्टचं वेगवेगळं कट ऑफ आपल्याला पाहायला मिळतं. मग तो इतिहास, कॉमर्स, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र अनेक विषय म्हणजे सगळेच विषय आपले जे आहे प्रत्येक विषयाचं कॅटेगरी वाईज आपल्याला कट ऑफ जे आहे ते येताना दिसून येतं. सो अशा वेळी होतंय काय, जे विद्यार्थी मित्र पर्टिक्युलर समजा एकशे पन्नास मार्क प्राप्त केलेले आहे आणि ज्यांनी ज्यांना यापूर्वीचं एक्झामिनेशनचं कट ऑफ जे आहे वन फोर्टी फोरच्या जवळपास आलेलं असेल, म्हणजे कट ऑफपेक्षा जास्त ज्यांनी मार्क मिळवलेले आहे आणि फायनल जेव्हा आपला आन्सर की असतं असतं त्यामध्ये आपण काही प्रश्न चॅलेंज केलेले असतं आणि काही प्रश्नांचं मार्किंग आपल्याला वाढताना देखील पाहायला मिळतं. कारण आपण यावेळेस बघितलेलं आहे PAPER-1 यामध्ये देखील मॅथ्सचे पर्टिक्युलर प्रश्न चॅलेंजिंग स्वरूपाचे होते. Then paper two विविध विषयाचा जरी आपण विचार केला नक्कीच सगळेच विषयाचे कोणता ना कोणता प्रश्न तरी चॅलेंज करण्यात आलेला आहे. सो अशा वेळी नक्कीच निकालासंबंधित आपल्याला जाणून घेण्याचं क्युरियोसिटी नक्कीच आहे. त्यामुळे आज आजचा जो आपला व्हिडिओ लेक्चर आहे, ज्या विद्यार्थी मित्रांनी चाळीसवी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनला टार्गेट केलेला आहे आणि व्यवस्थित स्कोअर ज्यांनी मिळवलेला आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्र आणि जे समोरची परीक्षा टार्गेट करीत आहे, कारण नक्कीच हे परीक्षेचं RESULT येईल त्यानंतरच आपल्याला समोरचं नोटिफिकेशन आउट होताना दिसून येतं. त्यामुळे सगळ्या विद्यार्थी मित्रांना या रिझल्टची वाट आहे. सो आज आपण जाणून घेऊया की RESULT संबंधित काय असं माहिती आपल्याला पाहायला मिळतं म्हणून.
पण RESULT ला पाहण्यापूर्वी नेक्स्ट इयर म्हणजे दोन हजार सव्वीससाठी आपण नवीन बॅच सुरू करीत आहोत. या बॅचची व्हॅलिडिटी मित्रांनो वन इयर्सपर्यंत राहणार आहे. या कंप्लीट वन इयरमध्ये आपल्याला काय होतं, जरी आज तुम्ही जुलैमध्ये जरी कोर्सला जॉईन केलेलं तरीही नेक्स्ट जी आपली एक्झामिनेशन आहे, जोपर्यंत एक्झामिनेशन होत नाही तोपर्यंत या कोर्सची व्हॅलिडिटी राहणार आहे. त्यामुळे आज देखील आपण या कोर्सला जॉईन करू शकतो. या कोर्सेसमध्ये आपल्याला डेली लाईव्ह सेशन्स मिळेल. सेशन तुम्ही मिस केलेलं तर रेकॉर्डेड बघू शकता. संपूर्ण सिलेबस दहा युनिटचा आहे, तर दहा युनिटवर आधारित नोटसुद्धा अवेलेबल आहे. आपल्या प्रॅक्टिसकरिता एम सी क्यू आणि लास्ट टेन इयर्सचं पी वाय क्यूज आपल्या प्रॅक्टिससाठी अवेलेबल आहे. आणि याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे कंप्लीट गायडन्स, की आपल्याला परीक्षेचं तयारी कसं करायला हवं, कशा प्रकारे आपण ही येणारी परीक्षा टार्गेट करू शकतो, या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या कंप्लीट कोर्समध्ये अवेलेबल आहे. सो एकवीस जुलैपासून मित्रांनो आपली बॅच सुरू होत आहे महाराष्ट्र सेट पेपर वनची. फीज आहे तीन हजार रुपये, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला आपण जॉईन करू शकता. यासोबतच पेपर वन जसं आपल्या पर्टिक्युलर एक्झामिनेशनमध्ये फार महत्त्वाचं ठरतं, त्याचप्रमाणे पेपर टू देखील महत्त्वाचा आहे. सो पेपर टूमध्ये आपल्याला कॉमर्स, मॅनेजमेंट, कॉमर्स आहे, management, computer science, political science, life science, इतिहास, अर्थशास्त्र, मराठी, केमिस्ट्री आणि इंग्रजी यांचे कोर्सेस अवेलेबल आहे. पेपर टूच्या बॅचची कंप्लीट कोर्सची फीज दहा हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे विथ वन इयर व्हॅलिडिटी आणि यासोबत paper one free of cost, म्हणजे दोनही पेपरचं कंप्लीट आपलं अभ्यास या कंप्लीट कोर्सच्या माध्यमातून होणार आहे. यासाठी या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. Paper two Maharashtra set paper two याची नवीन बॅचेस सुरू होत आहे एकवीस जुलैपासून. सो याला मित्रांनो जॉईन करा. सो आपण येऊया आजच्या आपल्या मेन कोर टॉपिककडे, जो की RESULT संबंधित आहे. सो मित्रांनो बघा, परीक्षा आपली पंधरा जूनला झालेली आहे आणि परीक्षा झाल्यानंतर लवकरच आपल्याला अकरा बारा दिवसांमध्ये काय दिसून येतं, जूनमध्येच आपलं फर्स्ट जे आन्सर की आहे ते आलेले दिसून येतं. आता यानंतर होतंय काय प्रोसेसमध्ये, सेकंड आन्सर की आणि आपलं RESULT हा कंबाईन येत असतं. काय होतं, हे दोनही गोष्टी सोबत होतात. ठीक आहे, असं नाही वेगवेगळं होणार म्हणून, ठीक आहे, एकत्रितच होत असतं. आणि जुलैमध्ये तर कुठलाही चान्स आपल्याला दिसून येत नाही. ऑगस्ट मंथ जे आहे, ऑगस्टच्या एंडिंगमध्ये आपल्याला लास्ट वीक है ना, शेवटचं वीक जे आहे तोपर्यंत आपल्याला एंडिंग एंडिंगमध्ये ऑगस्टमध्ये RESULT जे आहे ते येऊ शकतं. खूप जास्त हाय चान्सेस आहे की लास्टपर्यंत आपलं पर्टिक्युलर जे RESULT आहे या वर्षीच म्हणजे पंधरा जून दोन हजार पंचवीसची जी आपली परीक्षा झालेली आहे या परीक्षेचा निकाल ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये आपल्याला येण्याचं भरपूर म्हणजे हायली चान्सेस मित्रांनो आपल्याला दिसून येतं. यापूर्वी म्हणजे RESULT येतं, RESULT येण्यापूर्वी है ना आपल्याला एक पर्टिक्युलर ऑफिशियली काहीतरी अनाउन्समेंटसुद्धा केलेली दिसून येतं. सो मित्रांनो, जसंच ते नोटिफिकेशन आलेलं तुम्हा सगळ्यांना त्याविषयी जे आहे माहिती मिळून जाईल आणि आपण सगळे आता समोर जे आहे आपलं काही इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण आपलं लक्ष घालवा, फक्त RESULT RESULT करत बसू नका. तुम्हाला जर वाटत असेल की नाही ही एक्झामिनेशन आपण टार्गेट केलेली नाही किंवा असं फक्त अटेम्प्ट म्हणून दिलेलं आहे, जे विद्यार्थी मात्र पी जी लेवलला आहे आणि समोर चालून ज्यांना ही परीक्षा द्यायची आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांनी पेपर वनचं प्रिपरेशन आत्तापासूनच सुरू करा. म्हणजे समोर येणाऱ्या परीक्षेसाठी आपल्याला म्हणजे वेळेवर अभ्यास करीत आहोत अशातला भाग राहणार नाही आणि खूप व्यवस्थितरित्या आपला अभ्यास होईल. व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे आपण व्हिडिओ लेक्चर बघत राहा. सोबतच मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन समोरची आपण दोन हजार सव्वीसची टार्गेट करीत आहात तर paper one and paper two असे दोनही पेपरचे आपले बॅचेस सुरू होत आहे, याला देखील आपण जॉईन करू शकता. Thank you so much.